अगदी चविष्ट तिखट गोड आंबट चवीची चटणी, त्याचसोबत पुदिन्याचं झणझणीत तिखट पाणी, सोबत कुरकुरीत पुरी. खवय्यांची लाडकी street food पाणीपुरी आज घरच्या घरी बनवलेली आहे अगदी सोप्या पद्धतीनं, अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही पाणीपुरी तयार होते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज अगदी चटपटीत चवीची झटपट होणारी अशी पाणीपुरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही street food पाणीपुरी खायला जर तुम्हाला आवडत असेल ना तर आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मी ही पाणीपुरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर पाणीपुरी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण चिंच गुळाचे जे गोड चटणी आहे ती बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटीभर इतकी चिंच पाण्यामध्ये भिजवून घेतली आणि अर्धी वाटी इतका गूळ घेऊन या पाण्यामध्येच मी टाकून घेतलेला आहे. तर एक तासभर ही चिंच चिंच गूळ मी भिजवून घेतलं. आता चिंच चांगली नरम झालेली आहे. हाताने चोळून चोळून या चिंचेचा सर्व गर काढून घ्यायचा आहे आणि या चाळणीवर आता हे चिंचेचं पाणी चांग चांगलंच गाळून घ्यायचं आहे. म्हणजे याचा जो चोथा आहे, जो काही कडक कचरा असतो ना, तो वरती राहील. तर या पद्धतीनं मी हे चिंचेचं पाणी चांगलं गाळून घेते. पाणीपुरी जर घरात बनवायची असेल ना तर असे वाटते की हे खूप वेळ खाऊ आणि झंझटचे काम आहे, त्यापेक्षा आपण बाहेर जाऊन खाऊया. पण खरं सांगते, जेव्हा आपण घरात ही पाणीपुरी बनवतो ना तेव्हा अगदी मन भरून सगळे खातात आणि रेसिपी म्हणाल तर अगदी सुटसुटीत आहे, अगदी झटपट तयार होते आणि अगदी स्ट्रीट फूड पाणीपुरीची मजा आहे ना आपण घरामध्ये घेऊ शकतो. तर आता मी काय केलं आहे, जो चोथा होता ना त्यामध्ये पुन्हा अर्धा ग्लास इतकं पाणी टाकलं आणि तो चोथा धुवून घेतला आणि पुन्हा तो गाळून घेतला. तर या पद्धतीनं चिंचगुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता हे पाणी आपण चांगलं उकळवून घेणार आहोत. तर पाणी उकळवलं उकळवण्यासाठी मी इथे गॅसवर ठेवलं आहे. तर अर्धा चमचा इतकं त्यामध्ये जिरेपूड टाकून घेतली, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आणि आता ह्या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि इथे चिंचगुळाचं आपलं जे गोड पाणी आहे, जी आंबट गोड चवीची चटणी आपण म्हणतो ना, ती इथे तयार झालेली आहे. आता इथे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता हे बटाटे मी किसणीवरून चांगले किसून घेणार आहे. तर तुम्हाला रगडा बनवायचा असेल ना तर तुम्ही पांढरा वाटाणा जो असतो भिजवलेला, तर तो देखील इथे शिजवून असा या पद्धतीने ॲड करू शकता या बटाट्यामध्ये. तर इथे मी फक्त बटाटाच आता इथे पाणीपुरीमध्ये टाकण्यासाठी वापरणार आहे. त्यासाठी बटाटा किसून घेतला, बटाट्यावर लाल तिखट, जिरेपूड, चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा हे सगळं टाकून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता इथे पाणीपुरीमध्ये भरण्याचा जो मसाला असतो तो देखील तयार झालेला आहे.
आता इथे मी पुदिन्याचं तिखट पाणी बनवायला घेतलं तर एक मूठभर इतका पुदिना घेतला, दोन मूठ इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घेताना याचे फक्त पानं न घेता काड्या देखील घ्यायच्या आहे, कारण याची जास्तीत जास्त चव ही याच्या काड्यांमध्ये असते. आता इथे चवीनुसार तुम्ही मिरची टाकू शकता, म्हणजे तुम्हाला पुदिन्याचं पाणी किती तिखट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही इथे मिरच्या वापरू शकता. तर मी इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे. दोन इंच इतका आल्याचा तुकडा वापरला आहे. थोडंसं पाणी टाकून याची बारीक अशी पेस्ट मी वाटून घेतलेली आहे. आता ही पुदिन्याची पेस्ट या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. पाणी कितपत हवं आहे त्या हिशोबाने यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर मला जितकं पाणी लागतं आहे तेवढं मी इथे थंड पाणी इथे ॲड करून घेतलं आहे. आता यामध्ये एक चमचाभर मीठ टाकून घेतलं. त्यानंतर पाव चमचा इतकं जिरं पूड टाकून घेतली. अगदी पाव चमच्यालाही कमी इतकं हिंग टाकून घेतलेलं आहे. धने पावडर देखील टाकून घेतलेली आहे. आता या पाण्यामध्ये मी लिंबू पिळून घेत आहे. तर या पद्धतीनं मी दोन लिंबू या पाण्यामध्ये पिळून घेतलेले आहे. यामुळे या पाण्याला मस्त तिखट, आंबट आणि असा चटपटीतपणा येतो. सर्वात शेवटी यामध्ये पाणीपुरी मसाला मी एक चमचाभर इतका टाकून घेतला आहे. तर तुम्ही कुठल्याही कंपनीचा पाणीपुरी मसाला यामध्ये टाकू शकता. वरून थोडीशी खारी बुंदी, लिंबाचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर या पद्धतीनं मी सर्व साहित्य टाकून घेतलं, सगळं मिक्स करून घेतलं आणि या ठिकाणी पुदिन्याचं तिखट झणझणीत चवीचं पाणी तयार झालेलं आहे. आता इथे गोड आंबट चवीचं चिंचेचं पाणी पण तयार झालेलं आहे. त्यानंतर तिखट पुदिन्याचं पाणी, त्याचसोबत खायला जो बटाट्याचा मसाला बनवला आहे तो देखील तयार झाला आहे. आणि पुऱ्यांचं पाकीट रेडीमेडच मी आणलं होतं. आता रेडीमेड पुऱ्यांचं पाकीट तुम्हाला नको असेल तर ज्या चपट्या पुऱ्या मिळतात ते आणून तुम्ही घरी तेलामध्ये तळून घेऊ शकता, तसंही तुम्ही करू शकता. तर इथे बघा किती झटपट अशी ही पाणीपुरी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीनं घरीच पाणीपुरी नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.